हरे कृष्ण, हरे कृष्ण. दंडवत प्रणाम. आपल्या ह्या दैनंदिन भागवत चर्चेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण हा जो भागवतमचा अभ्यास जी शृंखला सुरू केली आहे त्या शृंखलेमध्ये आज आपण दुसऱ्या स्कंदातील अ सातव्या अध्यायातील पन्नास आणि एक्कावन्न हे दोन श्लोक वाचायचा प्रयत्न करतोय, ज्यामध्ये आपल्याला परम कारण आणि भगवानाचे साहित्य स्वरूप अवतार याविषयी अधिक माहिती प्राप्त होणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं उदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. हरे कृष्ण. श्लोका fifty and fifty one. स अयं ते अभिहितः तात भगवान विश्वभावनः.
सः अयमभिहितः तात भगवान विश्वभावनः.
समासेन हरेन अन्यत् अन्यत् अस्मात्
सत असत्
सत असच्च.
समासेन हरेन अन्यत् अन्यस्मात् सत् सत् च यत्.
इदं भागवतं नाम यत् मे भगवत उदितम्.
इदं भागवतं नाम यत् मे भगवत भगवतः उदितम्.
संग्रह अयं विभूतीनां तु त्वम् एतत् विपुलीकुरु.
संग्रह अयं विभूतीनां त्वम् एतत् विपुलीकुरु.
स अयं ते अभिहितः तात भगवान विश्वभावनः समासेन हरेन अन्यत् अन्यस्मात् सत् असच्च यत्. इदं भागवतं याम यत् मे भगवत उदितं. संग्रह अयं विभूतीनां त्वम् एतत् विपुलीकुरु. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. भाषांतर. माझ्या प्रिय मुला, मी आता प्रकट जगताचे निर्माते असलेल्या परमपुरुषाचे थोडक्यात स्पष्टीकरण दिले आहे. त्यांच्याशिवाय हरी, भगवान, अभूतपूर्व आणि नाममात्र अस्तित्वाची इतर कोणतीही कारणे नाही. हे नारद, भगवंतांचे हे विज्ञान श्रीमद भागवत मला भगवंतांनी थोडक्यात सांगितले होते आणि ते त्यांच्या विविध शक्तींच्या संचयाच्या रूपात सांगितले होते. कृपया हे विज्ञान स्वतः आता तुम्ही वाढवा आणि इतरांनाही द्या. ओम ज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया
श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितमेन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरुन् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. तर नारद मुनींना ब्रह्माजी परब्रह्माविषयी उपदेश करतायत. पन्नासव्या श्लोकात भगवंत हे कसे समस्त कारणांचे कारण आहे ते स्पष्ट करतात. तर एकावन्नाव्या श्लोकामध्ये सांगतात की श्रीमद भागवतम हे भगवानांचे विज्ञान आहे, त्यांचे साहित्य स्वरूप अवतार आहे, जे कलियुगातील जीवांना उद्धारण्यासाठी प्रकट झाले. आपण हे आधी सुद्धा पाहिलं होतं, जेव्हा ब्रह्मसंहितेमध्ये स्वतः भगवान ब्रह्मा म्हणतात, अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम. तर भगवान समस्त कारणांचे कारण आहे. जे काही दृश्य अदृश्य, स्थूल सूक्ष्म, सत असत जे काही आहे त्याचे मूळ कारण फक्त भगवान श्रीहरी आहे. त्यांच्या तीन शक्ती आहेत ना, एक आंतरिक चितशक्ती, बाह्य मायाशक्ती आणि तटस्था जीवशक्ती. जे निर्माण, पालन व संहार या सर्व क्रिया ते ह्या शक्तींद्वारे चालवतात. परंतु जे काही घडतं त्याच्यापासून भगवंत सदैव अलिप्त राहतात. या सर्व शक्ती त्यांच्या वतीने कार्य करत राहतात, परंतु भगवानांची अलिप्तता बघा, ते परमानंदी त्रिगुणातीत राहतात. भगवद्गीतेमध्ये नवव्या अध्यायातील चौथ्या चौथ्या श्लोकात आपण पाहिलंच आहे, मया ततमिदं सर्वम जगत व्यक्त मूर्तीना, की सर्व काही माझ्या ऊर्जेवर टिकले, पण मी त्या क्रियांमध्ये गुंतलेलो नाही. आणि म्हणूनच प्रभुपादजी तात्पर्यामध्ये आपल्याला समजवतात की कोणीही भगवानांच्यावर दोष टाकू नये. कोणी विचारू शकतो, अरे किती दुःखमय हे जगत आहे, किती इथे त्रास आहे, किती समस्या आहे, तर देवाने हे निर्माणच का केलं?
प्रभुपादजी समजवतात, जसं कोणी राजा किंवा आजच्या विचार केला आपण तर कोणी सरकार तुरुंग बांधतात, पण कैद्यांच्या अपराधांसाठी ते दोषी नसतात. तसंच भगवंतांनी हे जग त्या जीवांसाठी बनवलंय जे स्वातंत्र्याचा दुरुपयोग करून त्यांच्यापासून दूर गेले आहे. ही तर भगवंतांची करुणा आहे की जरी ते अलिप्त असले तरी भटकलेले जीव पुन्हा घरी यावेत म्हणून ते सतत प्रयत्नशील राहतात. शास्त्रे देतात, शुद्ध भक्त व आचार्य पाठवतात आणि स्वतः अवतार घेऊनही येतात. आणि हेच तर अचिंत्य भेदाभेद तत्व आहे जे आपण काही दिवसांपासून पाहतोय की भगवंत व त्यांच्या शक्ती एकही आहेत, वेगळेही आहेत, सूर्य व त्याच्या किरणांसारख्या. तर भगवंतांच्या शक्ती म्हणजे सूर्य किरण आणि स्वतः भगवंत म्हणजे सूर्य. शक्ती काम करत राहतात, पण शक्तिमान कधी त्यांचा गुलाम होत नाही. आणि म्हणूनच या श्लोकात आपल्याला व्यावहारिक दृष्ट्या आपण जर पाहिलं तर शिकवण आहे की जगातील दुःखासाठी देवाला दोष देऊ नका. आपली विसरलेली स्थिती समजून घ्या. हे जग एखाद्या सुधारगृहासारखे आहे, हे स्थायी आनंदासाठी नव्हे. म्हणून इथे परत परत जन्म मृत्यूच्या चक्रात अडकू नका. इथनं सुधारणा होऊन यातून बाहेर पडा. हे भगवंतांची शरणागत होणे हेच खरे समाधान. तर ह्या श्लोकामधनं ब्रह्माजी हेच समजवतात की परमेश्वर समस्त कारणांचे कारण आहे, तरी ते सदैव परमार्थ स्वच्छंद आहेत. शुद्ध भक्तीने आपण भौतिक बंधन ओलांडून त्यांच्या शाश्वत धामात पोहोचू शकतो. आणि पुढे ब्रह्माजी नारदजींना खूप महत्वपूर्ण गोष्ट समजवतात की कसं स्वतः भगवंतांनी साहित्य स्वरूप अवतार घेतला आहे. ब्रह्माजी नारदा सांगतात, हे नारद, हे भगवानाचे जे विज्ञान आहे ते श्रीमद भागवतम मला स्वतः भगवंतांनी संक्षेपात सांगितलं, आता तू हे सविस्तर सांग. तर भागवतम हे दैवी विज्ञान, हे मनुष्य निर्मित कल्पना नसून शुद्ध अनादि त्रिगुणातीत दैवी ज्ञान आहे. आणि गुरुशिष्य परंपरेने हे ज्ञान प्रवाहित झाले आहे. भगवंत, मग ब्रह्मा, मग नारद, मग व्यासदेव, मग शुकदेवजी, मग सूत गोस्वामीजी. तात्पर्यामध्ये प्रभुपादजी समजवतात की ब्रह्म भागवतम जे आहे ते एक फळ आहे आणि फळ जेव्हा परिपक्व होतं तेव्हा ते पडतं, परंतु हे फळ पडलेलं नाही तर एका हातातून दुसऱ्या हातात, दुसऱ्या हातातून तिसऱ्या हातात असं हे फळ देत आलेलो आहोत. आणि हीच गुरुशिष्य परंपरा. आणि ह्यामुळे फळ जे आहे ते तसंच्या तसं शुद्ध राहतं, सात्विक राहतं.
हा भगवंतांचा साहित्यिक अवतार आहे. आपण पहिल्या स्कंदातील तिसऱ्या अध्यायातील चौवेचाळीसाव्या श्लोकात पाहिलंय की भागवतम हे ग्रंथ अवतार आहे. जसं आपण देवतेंची पूजा करतो तसं आदराने व श्रद्धेने भागवतांचा अभ्यास केला पाहिजे. चैतन्य महाप्रभूंनी याला अमल पुराण म्हटलंय, म्हणजे काय तर निष्कलंक पुराण. परंतु हे केवळ गुरु शिष्य परंपरेमधून समजू शकतं आणि तीच महत्वपूर्ण आहे. खरी समज फक्त प्रामाणिक परंपरेतून येते, केवळ मनोरंजन करणाऱ्या व्यावसायिक वाचकांकडून नाही. ग्रंथ भागवत आणि व्यक्ती भागवत हे दोन्ही पूरक आहेत. शुद्ध भक्त जो शिकवू शकतो त्याच्याकडून श्रवण केले पाहिजे. भगवानाचे त्यामुळे आपल्याला प्रत्यक्ष सान्निध्य मिळते. श्रद्धेने भगव भागवतम ऐकल्याने भगवानाशी थेट संगत मिळाल्यासारखं फळ मिळतं. भगवान त्यांच्या पानातच प्रकट होतात. ओ एवढं की फक्त असा हात थोडासा पुढे नेला की आपल्याला भागवतम आपल्या हातामध्ये मिळेल, किंवा मोबाईलवर जर आपण वेदाभ्यास ओपन केला तर भागवतम मिळेल. याच्यापेक्षा जास्त चांगलं साहित्य कधी भगवंत देऊ शकतात का? आणि म्हणूनच भगवंत एवढे कृपाळू आहेत. सद्भक्तासाठी भगवानांची मदत नेहमी सतत होत राहते. प्रामाणिक पण बौद्धिकदृष्ट्या कमी समर्थ असलेल्या भक्तालाही कृष्ण मार्गदर्शन करतात, अंतःकरणात चैत्य गुरु म्हणून आणि बाहेर शास्त्रीय व गुरूंच्या स्वरूपात. कलियुगातील अज्ञानाचा हा दीपस्तंभ आहे. कलियुगात पापे, अवैध संबंध, नशा, जुगार, पशुहत्या हे सर्व आपल्याला त्रास देतात. श्रीमद भागवतम हा अंधारातला दीप आहे जो भक्तीचे विज्ञान व जीवाची भगवानाशी नाते स्पष्ट करतो. आणि शुद्ध भक्ती हीच खरं विज्ञान आहे. हा काय भावनावादी गोष्ट नसून परमेश्वराला प्रसन्न करण्याची शास्त्रीय प्रक्रिया आहे. व्यवहारिक निष्कर्ष हाच की नम्रता व श्रद्धेने भागवतम ऐका, प्रामाणिक गुरूंचे मार्गदर्शन शिक स्वीकारा, शिकवण जीवनात उतरवा, निष्कलंक शास्त्राचा प्रसार करा, ही सर्वोच्च करुणा आहे. भागवतम हा कृष्णाच साहित्य स्वरूपात अवतरलेले आहेत. आदरपूर्वक श्रवण व आचरण केल्यास भगवंतांच्या प्रत्यक्ष संघाचा अनुभव मिळतो. शेवटी चिंतन हेच, हे दोन श्लोक आपल्याला शिकवतात भगवंत सर्व गोष्टींचे मूळ कारण, त्यांच्या कृपेनेच ते भागवतम म्हणून प्रकट झाले, जेणेकरून जीव अज्ञानातून मुक्त होऊन भक्ती मार्गाने परत जाऊ शकतो. गुरु शिष्य परंपरेतून श्रद्धा प्रामाणिकतेने या शास्त्राचा अभ्यास केल्यास जीवाला मुक्ती आणि कृष्णाच्या सेवेत प्रेम नक्कीच मिळतं. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आणि जेव्हा आपण याचा स्वीकार करतो तेव्हा जीवाचा आपल्या शाश्वत नात्यात पुन्हा स्थिरता प्राप्त होऊ शकते. हरे कृष्ण.